जेव्हा पूजेच्या वेळेस सगळं पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे आणि नसलं तर त्या घराच्याच महालक्ष्मीवर तुम्ही चिडचिड करता.
हं. करेक्ट.
घरची ती महालक्ष्मीच आहे ना. जेव्हा केव्हा कोणाच्या घरामध्ये लग्न होतं, जेव्हा सून येते, काय म्हणतो आपण?
हं. हं. हं, लक्ष्मी आली.
घरात लक्ष्मी आली. का असं म्हणत नाही की दुर्गा आली, पार्वती आली, का नाही म्हणत?
हं.
मुलगी झाली तर काय म्हणतो आपण?
लक्ष्मी.
आमच्या घरी लक्ष्मी आली. कधी मग तुम्ही पण ऐकलेलं नाहीये, मी पण ऐकलेलं नाही. आपण लक्ष्मी म्हणतो आणि त्या लक्ष्मीवर आपण किती चिडचिड करतो, किती बडबड करतो. स्वतः दिवसभर त्या सोफ्यावर पडलेले असतात सगळे gents, sorry to say, but पण हे खरं आहे.
हं. खरं आहे.
मी नाईन्टी पर्सेंट लोकांच्या घरामध्ये हे बघितलेलं. जेव्हा केव्हा व्हिजिटला जाते तर ती महिलाच दार उघडणार, ती सगळं करते आणि कळतं सुद्धा. तर एक्सपेक्टेशन तिच्याचकडनं का? तुम्ही पण करा. घराच्या लक्ष्मीची जी आहे आधी तिचा रिस्पेक्ट करा, तर तुमच्या घरामध्ये नक्कीच महालक्ष्मी यावर्षी टिकणार आहे.